चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर आज माझ्यासोबत आहे. ताई, सर्वप्रथम लोकसभेच्या विजयाचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही स्टेटस ठेवलं होतं की संघर्ष जितना कड़ा होगा, जीत उतनी ही बड़ी होगी, काय म्हणाल?
नक्कीच, ज्या पद्धतीनं या लोकसभेचं दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं, आपण बघितलं तिकिटादरम्यान जो संघर्ष माझ्या वाट्याला आला आणि सतत इलेक्शनच्या काळात मी स- तो स्टेटस ठेवला होता की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी आणि त्याच पद्धतीचा विजय मला या निवडणुकीदरम्यान मिळाला आणि एकंदरीत या विजयात माझ्या मतदारसंघातील तमाम नागरिकांचं फार मोठं श्रेय या ठिकाणी आहे.
वणीमध्ये सगळ्यात मोठी लीड मिळाली तुम्हाला ताई, काय म्हणाल? वणीवासियांबद्दल काय बोलाल?
नक्कीच, आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं माझे सगळ्या सोशल मीडियाची टीम्स होती निवडणुकीच्या प्रचारादरम्यान, त्यांनी यवतमाळची लेक आणि चंद्रपूरची सून अशा पद्धतीच्या पोस्ट सगळीकडे व्हायरल झाल्या आणि त्याच पद्धतीचं काम सगळ्या या माझ्या वणी विधानसभेतील माहेरच्या लोकांनी केलं आणि कुठंतरी एक मुलगी म्हणून माझ्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांनी हक्कानं काम केलं, नक्की वणी विधानसभेतील सगळ्या लोकांचं, मतदारांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमीच आहे.
तर तुम्ही शपथ घेतली आणि तो- म्हणजे त- तत्परतेनं कामाला लागल्या. लोकसभेमध्ये तुम्ही काही प्रश्न उचलले आपल्या लोकसभा क्षेत्राबद्दल, त्या काय म्हणाल?
नक्कीच, आतापर्यंत मी आमदार म्हणून साडेचार वर्ष काम केलं. अ, क्षेत्र मोठं फार नव्हतं, क्षेत्र कमी, तीनशे गावांचा मतदारसंघ होता. पण आता खासदार म्हणून सहा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहे आणि प्रतिनिधित्व करत असताना काही केंद्रातले विषय आहे, काही राज्यातले विषय आणि लोकांच्या फार काही अपेक्षा नसतात. आपण पाहिलं असेल की एखाद्याचं तहसील ऑफिस असेल, बीडीओच्या ऑफिसमध्ये वर्षानुवर्ष काम होत नाही. ते लोक आपल्याकडे आले, एका फोननं किंवा एखाद्या पत्रानं जर का आपण काम होत असेल तर ते काम तेवढ्या तत्परतेनं लोकांचं आपण केलं पाहिजे. आणि शेवटी लोकांना जेव्हा आपल्याला एवढ्या विश्वासाने लोकांना निवडून दिलं, ते काही पद घेऊन घरी बसण्यासाठी नाही, तर त्याच तत्परतेनं खासदार म्हणून या क्षेत्राचं काम करण्यासाठी निवडून दिलं. आणि म्हणून माझ्या माध्यमातून जेवढे लोकांचे प्रश्न असतील, प्रलंबित समस्या असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे.
आता विधानसभा निवडणुकीसाठी काय तयारी ताई?
नक्कीच, एकंदरीत माझ्या लोकसभा क्षेत्रात सहा विधानसभा येतात आणि या सहा विधानसभेत विद्यमान दोन आमदार तर आम्ही आहोच, पण सोबत ज्या चार विधानसभा आहे त्यात एक अपक्ष आणि तीन भाजपा अशा पद्धतीनं आमदार आहे. पण ज्या पद्धतीची लीड या सहाही विधानसभेत मला मिळाली, मला विश्वास आहे की अतिशय चांगले उमेदवार, पक्षाशी प्रामाणिक राहणारे उमेदवार आम्ही या ठिकाणी देऊ आणि शंभर टक्के या सहाही विधानसभेत काँग्रेसचा उमेदवार आमदार म्हणून कसा निवडून येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू.
शेवटचा प्रश्न, फक्त एक शेवटचा प्रश्न ताई. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची तुम्ही भेट घेतली. राहुल गांधीचा कॉन्फिडन्स यावेळेस म्हणजे आकाशाला भिडत आहे, तुम्ही त्यांच्यासोबत आहे, तर काय म्हणा, लोकसभेमध्ये काय परिस्थिती आहे एकंदर इंडिया गठबंधनची?
नक्कीच ज्या पद्धतीनं राहुलजीच्या बाबतीत विरोधी पक्षाचे लोक असतील, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, जे स्टेटमेंट करत होते की कामाच्या बाबतीत असतील, पण आता आपण बघितलं की महात्मा गांधींनी जे दांडी यात्रा काढली त्याच्यानंतर ऐतिहासिक अशी भारत जोडो यात्रा ही राहुलजीने काढली आणि नक्कीच या लोकसभेत या भारत जोडो यात्रेचा फायदा या सगळ्या मतदारसंघात झाला आणि ज्या पद्धतीनं काम करण्याची तत्परता, ज्या पद्धतीनं काम करण्याची तळमळ आदरणीय राहुलजींची आहे, नक्कीच या देशात, या देशाच्या राजकारणात एकंदरीत लोकसभेच्या सभागृहात जरी आता भाजपाची आणि सत्ता या ठिकाणी आली असतील तरी इंडिया आघाडीची सत्ता या वर्षभरात या देशात कशी आणता येईल याच्यासाठी नक्की राहुलजी असतील, आदरणीय मॅडम असतील, हे प्रयत्नशील आहे. आणि ज्या पद्धतीचा विरोध भाजपच्या सगळ्या लोकांना, भाजपच्या या सरकारला लोकांचा आहे, मला शंभर टक्के विश्वास आहे की याच पद्धतीचं काम जर का राहिलं तर नक्की भाजपाचं सरकार हे देशातून पडेल.
Thank you.